केडीएमसी अधिकाऱ्यांच्या खुर्चीला मनसेने घातला चपलांचा हार. कल्याण पूर्वेतील पाणी प्रश्नी मनसे आक्रमक. पाणी समस्या सुटली नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्याचा मनसेचा इशारा. कल्याण पूर्वेतील नागरिक कमी दाबाने होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे त्रस्त असून या पाणी प्रश्नी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. केडीएमसीच्या ड प्रभाग कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या खुर्चीला मनसेने घोषणाबाजी करत चपलांचा हार घातला. पाणी पुरवठा सुरळीत करण्याबाबत केडीएमसी अधिकाऱ्यांकडून वारंवार आश्वासन देण्यात येतं, मात्र पाणी मिळतच नाही. यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी मनसेचे उपशहर अध्यक्ष योगेश गव्हाणे यांच्या समवेत प्रभाग कार्यालयात जाऊन आंदोलन केले. कल्याण पूर्वेतील पाणी समस्या लवकर सुटली नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसेने दिला आहे.
त्यांना बोलवा. चला. पाणी नाहीये. आपण महापालिका म्हणून जर एक दिवस जरी लेट आलं, लोकांनी करायचा त्रास सहन करायचा. आज सर्व कल्याणपूरला सगळीकडे पाण्याचे बॉम्ब आहे. मला सर्व लोकांकडे येतात ते.
आता हे कासरे कासरे हॉस्पिटल, शिवाजी कॉलनी, अजून काय सांगू तुम्हाला. मी सकाळी त्या इंजिनियरना भेटायला गेलो, त्यांनी काय उत्तर दिलं? मी वाल खोलतो का?
घ्या, चुकीचं आहे.
ही अशी उत्तर आहेत का? तिथे टाकीवर ते विलास शिंदे, मयूर शिंदे, टाकीवर जा आणि त्याला सांगा वाल खोलतो आम्ही अर्ध्या तासासाठी.
बोलून घ्या त्यांना सर.
तो अर्ध्या तासासाठी पण वाल खोल.
गेले काही दिवस कल्याण पूर्वेत कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे आणि माझा स्पष्ट आरोप आहे, काही सत्ताधारी लोकांनी आंदोलन केल्यानंतर कल्याण पूर्वेत टायमिंग हे कमी करण्यात आले काही ठिकाणचे आणि काही तिकडे पाणी वळवण्यात आलेलं आहे. पाणी सर्वांना भेटावं. महापालिका प्रशासनाचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो की हे जे असे प्रकार चालू आहे ते तात्काळ बंद करावे. पाणी खात्याचे अधिकारी पण जे आहेत ते लोकांना, नागरिकांना चांगल्या पद्धतीने उत्तर देत नाही. आणि एकतर पाणी देत नाही तुम्ही लोकांनी आणि लोकांना उत्तर पण अरे तुम्ही उत्तर देतात. दुसरी गोष्ट, जर पाणी पट्टी भरायला जर नागरिकांकडून उशीर झाला तर तुम्ही दंड आकारतात ना, मग आता काय झालं? पाणी तर लोकांना भेटलंच पाहिजे ना. म्हणून आम्ही आम्ही ठरवलेलं आहे पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आणि कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. गे येणाऱ्या सात दिवसाचा आम्ही त्यांना इशारा दिला, जर पाणी आम्हाला पहिल्यासारखं दोन तास मुबलक पाणी जर नाही भेटलं तर येणारी दिवाळी ही मी आयुक्त सहाय्यक आयुक्ताला सांगितलं मी कुठे घालवील, यावेळेस पंगा आयुक्ताशी घेणार, पण घेणार तेवढं सांगतो मी तुम्हाला नक्की.